संपूर्ण देशात मोठ्या प्रमाणावर वाहनांचे आवागमन होत असते, ज्यात पूर्वी रस्त्यांवर कर वसुली ही थेट टोलवर व्हायची, ज्यात जनतेचा वेळ व्यर्थ जात असल्याने सरकारने फास्टॅग निर्मित करून ऑनलाईन पद्धतीने कर घेण्याचे सुरू केले. मात्र खात्यात पैसे असून देखील बरेचदा नागरिकांना वाट बघावी लागते, ज्यामुळे वेळ वाचवण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या फास्टॅग देखील चक्क निष्क्रिय दिसून येत असल्याने जनतेला मनस्ताप होतानाचे चित्र स्पष्ट होत आहे. यातच वर्धेत येळाकेळी येथील समृद्धी महामार्गावर प्रवेश घेताना बरेचदा खात्यात पैसे असल्यावरही नागरिकांना वाहन ब्लॅकलिस्टेड दाखवल्याने बराच वेळ नाहक त्रास सहन करावा लागतोय. त्यावर कर्मचाऱ्यांना विचारणा केली असता कर्मचारी देखील सहकार्य करण्याऐवजी अरेरावीची भाषा करताना दिसून येत आहे. यामुळे नेमकी यंत्रणेची चुकी असताना टोलधारकांना अपमानित केल्या जात आहे. या समस्त यंत्रणेमुळे नागरिकांना होत असलेल्या त्रासात नेमके जबाबदार कोण? नागरिकांसोबत होत असलेल्या अरेरावी व अपमानित करणाऱ्या वागणुकीवर यंत्रणा सुधारणा करणार का, यावर आता मोठे प्रश्नचिन्ह लागले आहेत.
ब्लॅकलिस्ट इकडे या, दाखवतो. हे याचं घ्या, हे सिस्टीमचं घ्यायचं. मावाला जर फोटो आहे याच्यात आला ना व्हिडिओ मध्ये तुम्ही आहे ना, मग मी हाव.
सगळं काहून तुम्ही ड्युटीवर नाही आहे का?
ड्युटीवर आहे तर
साहेब.
पलाश उमाटे, जनसंग्राम न्यूज, वर्धा.